एक वर्षापासून मला चक्कर येते.
हां.
पण आता 2 दिवसापासून परत चक्कर येऊ लागली आहे. मान दुखतोय, खांदा दुखतोय, डोक्यामध्ये मुंग्या येतात आणि कानात कानटोळी बसल्यासारखं असं गुवा असा आवाज येतोय आणि मग चक्कर येते.
किती दिवस झाले असं चाललंय?
असं एक वर्ष झालं चालू.
एक वर्ष झालं.
हो.
बरं, तुम्हाला कसं काय कळालं इथं?
मी आईला घेऊन आलो तुमच्याकडे पहिलं.
अच्छा, आई कशी आहे आता?
हा, बरं आहे.
आईला काय त्रास होता?
तिला शोल्डरचा पेन होता, आता काहीच नाही त्रास आता.
ओके झाले बरे झाले.
ओके झाले. बरे झाले.
आणि तुम्ही एक वर्षानंतर काय आलं इकडं?
ते तुमचं आईला गुण आला म्हणून मी परत मी तो आलो की म्हणून, आणि तुमचा व्हिडिओ पण बघितला होता चक्करसाठी वगैरे, म्हणून मग आलो होतो मला
हां हां बरं, काही ऑपरेशन फ्रॅक्चर?
नाही, काहीच नाही झालं.
नाही.
नाही.
काही रिपोर्ट काढले का?
काढले एक्सरे.
कसले काढले एक्सरे?
एक्सरे पूर्ण बॉडीचा काढला.
बरं, मग काय सांगितलं मग डॉक्टर लोकांनी?
त्यांनी म्हणले की काय आणि पोस्चरचा थोडा वाकडा झालाय म्हणले, त्यामुळे आपण मग गोळ्या वगैरे खातो. आता जवळपास एक वर्षापासून गोळ्या खातोय मी. चक्कर आली की गोळी खातोय.
चक्कर आली गोळी खायची.
गोळी खातोय.
बरं, अजून कॅल्शियम सांगितलं कमी?
सांगितलं होतं, ते पण घेतलं का, ते पण पूर्ण भरलेलं आहे. ते जवळपास 3 महिने कोर्स केला ते.
3 महिन्यात कॅल्शियम भरून निघायला पाहिजे ना, व्हिटॅमिन डी, B12.
नाही, तरी पण चालू झालं.
तरी पण चालूच आहे.
चालू तरी पण.
मी सांगतो कशामुळे काय होतं ते, ठीक आहे? तुम्हाला काही चुकीच्या सवयी असेल त्या सोडावं लागेल तर तुम्ही बरे व्हाल, नाही तर होणार आई बरी झाली ना?
नाही. हो, बरे झाले.
एक वर्ष झालं.
हो, एक वर्ष झालं.
मग आता तुम्हाला बरं व्हायचं?
हो.
हा.
हो, बस.
एक वर्ष लेट आले, पैसे जास्त घ्यायला लागले यांच्याकडे. हा.
माहित नव्हतं की मला हे असा पण उपचार होतो म्हणून.
सगळं होतं माझ्याकडं, ठीक आहे ना? अजून काही ऑपरेशन फ्रॅक्चर झालंय?
नाही, फक्त एक कानाचं 10-12 वर्षापूर्वी ऍक्सिडेंट झाला होता, इथे जॉईंट झालंय फक्त.
हा.
बाकी काही नाही.
नाही, मी ते काही कानाचं डॉक्टर नाही.
हा, नाही.
ठीक आहे ना?
हा.
बाकी फ्रॅक्चर वगैरे काही नाही?
काहीच नाही, काहीच.
ठीक आहे, चालतंय. काही रिपोर्ट नाही आणला का मग?
हा, आणलंय बॅगेमध्ये.
कसला, मानेचा आहे का अख्ख्या बॉडीचा आहे?
अख्ख्या बॉडीच आहे, मानेपासून.
अच्छा, ठीक आहे, जाऊ दे, काय हरकत नाही. नाव काय?
राहुल साठे.
साठे. वय?
35.
कुठं राहता तुम्ही?
तळेगाव दाभाडे.
तळेगाव दाभाडे. व्हायचं बरं?
होय.
आई बरोबर तुम्हाला बरं व्हायचं.
खूप भारी वाटतंय, चांगलं.
खूप भारी आहे. मान?
एकदम मोकळं वाटायला लागलं.
चक्कर बिक्कर, डोकं बिकर?
नाही, काय नाही, नॉर्मल.
हा.
नाही, आता काय वाटत नाही, एकदम ओके वाटतंय. डोक्यात मुंग्या यायचं बंद झाल्या.
बंद झाल्या.
हा.
किती वेळ लागला?
काय नाही, 5-10 मिनिट.
5-10 मिनिटं त्रास होणार आणि हे कोणी सांगणार नाही.
हो.
ठीक आहे ना? मग ब्रेनचा MRI काढायचा का?
नाही आता.
सर्वायकलचा MRI काढायचा?
थकलोय आता काढून खूप.
थकले ना? हे पैसे जास्त घ्यायला पाहिजे याच्यात.
नाही, ते गोळ्या बंद करायच्या का?
कोणत्या गोळ्या खातो?
नाही, नाही, बंद.
चक्कर आली का गोळी खायचीच नाही. चक्करच येणार नाही तर गोळी कुठून खायची?
हा, नाही आली.
हा.
ते काय ते.